किसान दररोज झाडावरून पेरू तोडत असे. पण एके दिवशी किसानला पेरूच्या झाडात काहीतरी विचित्र जाणवतं. जणू कोणी त्याचे पेरू चोरत आहे असे त्याला वाटते. मग किसान चोर पकडण्यासाठी झोपडीत लपून बसतो आणि नजर ठेवू लागतो. तेवढ्यात कबूतर रोजप्रमाणे आजही पेरू चोरून जायला येते. किसान ते पाहतो आणि कबुतराचा पाठलाग करतो. कबूतर सरळ आपल्या घरट्यात येते आणि तो पेरू झोपडीत ठेवते. ते पाहून किसानच्या लक्षात येतं की कबूतर आई होणार आहे, म्हणूनच ती आपल्या बाळांसाठी अन्न साठवून ठेवत आहे. काही दिवसांनी एके दिवशी खूप जोरदार पाऊस सुरू होतो. किसान धावत येतो आणि कबूतरला आपल्याबरोबर घेऊन जातो, कारण कबुतराचं घरटं तर पाण्यात वाहून जातं. पुढच्या काही दिवसात कबूतर अंडी घालते आणि त्यातून छोटे गोंडस पिलं जन्माला येतात. हे पाहून किसानाच्या डोळ्यात पाणी येतं. आणि मग मला लाईक, सबस्क्राईब तर करा.